अकोल्यात श्रावण सोमवारी शिवभक्तांचा जल्लोष पाहायला मिळाला. सलग बत्तीस वर्षांपासून शिवर येथून शिवभक्त मंडळ भव्य कावड व पालखीचे आयोजन करत असून यंदाही भोलेनाथाच्या जयघोषात गाव दुमदुमून गेले. श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, श्रद्धेचा आणि उत्साहाचा संगम. अकोला शहरात श्रावणातील शेवटचा सोमवार हा नेहमीच विशेष मानला जातो. दूरदूरून शिवभक्त कावड धारण करून नदीचे पवित्र जल आणतात आणि महादेवाला अर्पित करतात. यंदा देखील शिवर परिसरातील कोळीवाडा येथून शिवभक्त मंडळांच्या वतीने सलग बत्तीसव्या वर्षी कावड व पालखीचे आयोजन करण्यात आले. सोमवारी सचिन नाजूकराव गाडे यांच्या अध्यक्षतेखाली या भक्तिमय यात्रेला सुरुवात झाली. गांधीग्राम येथून पवित्र जल आणून अकोल्यातील ऐतिहासिक राजराजेश्वर महादेवाचे जलाभिषेक करण्यात आले. यानंतर शिवर येथे पोहोचताच गाजत वाजत ढोल ताशांच्या गजरात आणि हर हर महादेवच्या जयघोषात पालखीची मिरवणूक गावभर फिरवण्यात आली. गावातील महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक सर्वजण या भक्तिमय सोहळ्यात सहभागी झाले. भोलेनाथाचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी झाली होती. पालखी मार्गावर सजावट, फुलांची आरास आणि धार्मिक वातावरणाने संपूर्ण परिसर मंगलमय झाला. शिवभक्त मंडळांच्या या परंपरेमुळे गावांमध्ये केवळ भक्तीचा उत्सवच नाही, तर एकात्मतेचा आणि सामूहिक ऐक्याचा संदेशही दिला जातो. श्रावणातील ही अखंड परंपरा आता स्थानिकांसाठी आस्था आणि अभिमानाचे प्रतीक ठरली आहे.